या माणसाने सकाळी शेण काढून गेला, घ्यायच्या हातची काहीच वस्तू नाही सापडत. पावडी नाही, टोपलं नाही.
काय काय करू?
पावडी कुठे आहे? शेण उचलायचं होतं मला.
मग तू आज शान उचललंच नाही का?
सकाळचं कोण उचललं?
सकाळी कोणा सकाळी मी उचलले, पावडे नाही उचलले मी.
मग पावडी कुठे आहे? मग हा आता ना बरं माझ्या काय शेण काय ती?
मी हाताने भरून टाकलं उकड्यावर. हा का तू काय याची काय हात भरल्या का तुला पाणी नाही का हात धुवायला?
आणि मग ते पावड्या काल करेल हा हा मी नाही भरणार आता ना.
काय आला खरे म्हणजे हाताने बाहेर नाटक नाही करू जरा. हा मी चाललो रानामध्ये खळ्यावर मार भर राखा.
पावडी द्या पाहून मला. काय हरभरा राखायला आज लय कळकळ लागली, आज गावात नाही जायचं का?
हा अरे रस्त्यानं कुणी येत जात, रस्त्याच्या कडेला खळ आहे आपलं.
हा का?
मग
आज गावात नाही जायचं वाटतं.
आता काय करते गावात जाऊन?
मग आज लय खळ्या सकाळपासून.
मग नको जाऊ का गाव जाऊ का तू सांग.
आज शिरप्यान बोलेल नाही का तुम्हाला?
नाही त्याचा आज फोन नाही होय.
हा मग त्या बाबांनी बोललं असेल ना.
नाही नाही
मग आज कस काय तुम्ही लगे एवढे टाईट पीठ होऊन खळ्यावर चालले?
मग टाईट पाईट म्हणजे मी तिथं तुझे कपडे घालीतच होतो का?
काल तर टी शर्टवर येत होते, आज एक पांढरे कपडे ते काय भानगड?
अरे मी एका एखादी काय पोर बीर पाहायला चाललो कुठे मी खळ्यावर चाललोय आपल्या खळ्यावर.
मग भानगड काय खळ्यावर नेमकी?
मग हरभरा राखा नको जाऊ का?
मी जाईन ना मग आवरल्यावर दुपारी.
मग तू जाणार आहे का?
हा
मग तू जाय, मी झोपतो घरात, मला काय.
हा का?
हा चाललो मी झोपायला, माझा काय.
गपचीप जा खळ्यावर. आणि तिकडे ना ती गाजराबाई झाली बरं का कांद्यामध्ये, गाजराबाई तिच्या का
हा मग आता काय कुठं मग तिचीच काय करायचं मला? तिचे काय मुके घ्यायचे का मला? नाही नाही मुके घ्यायचे का? तू का म्हणली गाजरबाई गेली तिला?
मग ती तिचं वावर आहे ना आपल्या खालती.
मला माहिती होतं का गाजर गेली तिला? मग हाय बांधायला बांध आहे आपला, मग काय करायचं
हा मग तुम्ही तिच्यामुळे तेवढं लवकर चालले ना.
तिच्यामुळे?
मग ती सकाळी जायला तिकडे आज.
अरे आता फार दोन वाजले बघ, तुम्ही काही तिच्या मागे गेलो का? तिचा माग काय समज?
हा का?
तुला एक सांगतो, तू आज संशय खाऊ नको. आपलेच तू आज संशय खाऊ खाऊ नाही ना, तर तिच्या नवऱ्याने तिला किती ठोकलं माहिती का?
हा आपल्यामुळं, माझ्यामुळं नाही तुमच्यामुळं.
हा काय बाबळ म्हणजे
हा कधी पाहिलं का आपल्या वावर सोडून तिच्या वावरात जाऊन बसायचं तुम्ही?
कधी?
मग
अरे पाणी प्यायला गेलं तर तिची मोटर चालू राहती, मग गेलो आपली मोटर बंद होती, मग ताण लागली तेव्हा पाणी प्यायला गेलतो.
आपल्या इकडे सारं संपलं का?
अगं आता एकटा माणसाला पाणी प्यायचं प्या करताना मोटर चालू करायची का? तिच्या का गार माठ आहे, माठातलं पाणी पिलो.
हा का? गार माठातले पाणी लागत का तुम्हाला आता?
हा
हा घरचा फ्रीज नाही गोड लागत का?
आता फ्रीज आता ते संध्याकाळी पितोय ना, मग आता कुठं सांभाळायचं आट करते मरू दे, मी जातो आता, काय पाणी नाही प्यायला लागणार मला.
मग बाटली भरून न्यायची ना. मी चक्राला येणार बर का.
मग ये रे मग तुला कोण काय म्हणते?
तुम्हाला वाटत असेल मोकळा सोडला काय मला?
नाही रे आता मी हारभार जवळ जातो मस्त आहे की राखण करतो, बसवतो तिकडे मस्त आहे की निवांत.
हा जा.
हा हे शेणकूर भरू की सगळा.
हा भरते ना.
हा जरा आता बसले काही चारा टाकू नको.
नाही नाही आता नाही.
हा हा जाऊ का
हा मी सांगितलं ध्यानात ठेवा, तिकडे पाहायचं नाही.
म्हणजे? अगं मी काय लाट पोर आहे का तुम्हाला सांगू ती? हा उलट मला तो राखा करावं लागत तू होती. हा
मला ना तार कंपाऊंडच करावं लागत.
काय आला?
थांबा तुम्ही एवढं वर्ष, कांद्याचे पैसे आले का तार कंपाऊंडच करते मी.
हा म्हणजे तारका बाहेर जायचंच नाही बापा.
नाही अजिबात नाही.
बरोबर.
हा गंज मोकळा सोडून पाहिलं तुम्हाला.
हा
आज कसं काय गेले काय माहिती हरभऱ्याकडं, नाही तर जात नाही कधी. आज तर लगे दुपारच सकाळी म्हणले असते मी गावात जातो आणि इकडं जातो, काहीतरी आहे तिकडं, आज जाऊनच पाहणार आहे मी. त्यांना सांगितलं ना मी येते म्हणून. जाऊ दे कर हरभरेच राखण, जाऊ दे मरू दे, शेण बिन घेते भरून.
किती तर गबाळ झालं बाई कांद्यामध्ये, कवर काढीत राहा काय माहिती. फवारून न दिले तरी तसंच आणि नाही दिले तरी तसंच. रोजाच्या बायांचं काय खरंय, आपण जेवढे जीव लावून करू तेवढं काय रोजाच्या बाया थोडी करते. गाबाळ तर तसंच ठेवत्या बाग. आज तर कोणी शेजारी पाजारी नाही बाई, ऊन तर लई कळकळ करतय. कशा का बाई ना गप्पा टप्पा चालता चालता माणूस काम करीत राहत. कायच काय बाई, आज कोणाचाच तपास नाही आईच्या वावरामध्ये. आणि दिवस मोठा होत चालला, दिवस कवा मावळतीला जातो काय माहिती.
हरभरा राखण करायचंय लय येता जाता. आता मस्त इकडे सावलेलं बसत. हरभरा चांगला होईल बरं का आपल्याला, मस्त होईल. दहा पाच पोते झाला का, झालं झालं ओपन टाकायचं मार्केटला मरू दे. पैशाची लय अडचण आली. अय अय गजरे गजरे, अरे ये ना, काय करते हो?
काय वा हा
उन्हात तानात काय करू राहिली?
थोडी आत राहिली आता.
अगं ये करशील ये, अगं ये,
हा तुमच्या बायकोला विचारलं का पण तुमच्या वावरात पाय दिले
मी आहे, तू ये गपचूप. आता काय ती रानात नाही येणार, ये.
पा बर का.
अरे ये तू ये तर खरी
एक तर तिच्यावरून संशय घेऊन घेऊन माझ्या नवऱ्यानं मला उचलू उचलू आपटेले.
ते येणार नाही आता, ये बस ये ये ये. काय कोण नाही आता, मी एकटाच आलोय रानामध्ये. तिला म्हणलं म्हणलं मी चाललो हरभऱ्याला राखा ना आपल्या.
नाही बाई वाटत लय डेंजर आहे ती.
हा ते काय करणार बस.
सावलीला बसू बाई,
हा मग
लय ऊन झालं हो, लय ऊन लागत सुटलं.
लय ऊन आहे काय, डोंगर येत होती काय?
हा बाई
हा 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 डोळे हा ना.
त्याच्यात लय गाबाळ झालं तुम्हाला सांगत.
काही मेथी टाकली काय त्याच्यात?
हं हा मेथी टाकली ना, काही कोथमीर टाकली.
मेथी थोडी मेथी घे बा, काल मला डोंगरातली मेथी लय आवडत बरं का.
आता उद्या भरल्यावर घेऊन जा.
हा हरभरा खाय जरासा.
लय ऊन लागत सुटला नको बाई, नाही मला उपाशी.
अगं खाय काय आता माझी तो का तो जीव बोलती कर
मग काय हरभऱ्याच्या बाबतीत मी असं करीन का?
मग
खायचं असल्यावर खाल्लंच असतं.
हा ना,
हम्म संध्याकाळी लागलं थोडाफार नाही ते पोरांना ओळा हे करायला.
हा नाही बुजायला नाही बुजायला नाही, पण माझ्या बायको टाकत नको नको का
नाही मी गपचूप नाही ना, आता तुम्हाला विचारलं ना, तुम्ही म्हणले काय, मी म्हणले उपाशी आहे, मग संध्याकाळी नेते.
ती पाय नाही नाही तिनं जर पाहिलं ना तर पाय जर डायरेक्ट.
हम्म मायवाल्या का, आणि मी तिच्यावाला काही हे करीन का, पूजा करीन मग.
हा हा नाही तू तो तू तोडूनच देशील म्हणा.
तरी मायावाला राग आहेच तिच्यावर, तिच्यामुळे मला दोन टाइम हाताखालून काढले.
आहे ना. तू ये ना एका दिवशी ना काय कर, मी नसलो का असे रानात येते ती काय टाळाला अशी धरायची अशी चौदाची तुला सांगतो.
हम्म हम्म नाही तर मग तुम्ही तिच्या देखत मग मला चावंदा
तिचं कसं कमी तुला चौथी नाही ना.
मग मग मी तेच म्हणते हा हा हा
आता बा आपलं आहे ना लपड ऐक, तिला कळून द्यायचं नाही, तुझ्या नवऱ्याला कळून द्यायचं नाही.
हळूच
बाई आता या असेल काय सांगत
तुम्ही ना तिचं नाव काढलं का या असंच होतं बाई, मला सुद्धा होतं.
हाय ना.
मग मला तुम्ही या अशी इकडं तिकडं पाहते
नाही नाही येणार नाही ते आता घरी ना जाणार, चारा पाणी करून झोपणार आहे घरी, ते नाही येणार आता.
हा ना.
बरं मी काय आता लय दिवस झाले भेटायला आपल्याला.
मग काय करायचं?
आता काय चांगलं कामाला काल उशीर लायची, एक तर टाइम भेटत नाही तुला माहिती ना मला.
तुमच्या डोक्यात तेवढंच बाई, तुमच्या डोक्यात तेवढंच राहत.
काय
तुम्हाला आज कस काय टाइम भेटला का? तुम्हाला माहिती भेटली मी आज वावरात आले.
अगं मी पाहिलं होतं तुला मला
मग ती त्याला उचलून आपटला असं ती खाली जाय वर ये, खाली जाय वर ये.
कोणा नाही ते काय नाही म्हणले, पण ते ती मला काय म्हण, तुम्ही चालले मळ्यात म्हण, तुम्ही आधी गावात कावर नाही गेले म्हणून, तुम्हाला आज काय शेतकऱ्याचा फोन नाही आला का?
हं हम्म
मी म्हटलं नाही आज काही कामच नाही म्हणलं गावात.
हं हं
पण ती मला म्हण जा, पण मग तिला गजरी म्हण.
हा ना.
हा
तिला मला पाहिलं का तिच्या पोटात असा पोट सुळूच होत.
मी तिला असं आधार येतो तिला नुसतं असं.
हा सात गोदाड्यांचं हिव येत तिला मला पाहिल्यावर.
हा आधार येतो तिला. तिला आता मानावर किती काय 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 माहिती तोडलं ना आता काय काय.
काय माहित आता काय तोडून घेणार आहे का ती? एवढ्या दिवसापासून वापरी तवा नाही तोडलं आणि आता आजूपर्यंत माधवगिरी तोडीन का?
हा बर देवाच ना
हा बाई तिला मग मी तेच म्हणते, दोन पोरं म्या काढून तुले काही.
काय वापरायची वस्तू वापरते माणूस. मग
मग मग
कोणाचे आपले
एवढं पाहावं लागेल आता किती होतं काय होतं. रानात एक चक्कर मारून येतो. काय काय पण फार झाकून घेतलं इथं पण, आणि इथं बघून नाही दिसत. दुसरीच बाई दिसती, ती घरी असेल का तीच आहे काय माहिती. पाहतो मी घरी जाऊन पाहतो आणि मग समजेन मला तो कोण होतं का काय होतं. येतो मी मळ्यात जाऊन आता चक्कर मारून येतो मळ्यातून. अरे इथं इकडे आहे.
तुला बांध येते.
ए, ओ वहिनी काय करू राहिले?
हा बोला ना. काय नाही वासरी जागा बदली तर रानात मी नाही गेले असते जायले ना.
आणि रानात
काय
आम्ही
कोण नाही ते एकटेच गेलं.
तुम्हाला काहीच माहित नाही.
नाही झालं का
अहो कोणत्या तरी बाईच्या साडीमध्ये घुसेल ना बाबूराव. मला वाटलं हा मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून मी म्हणलं चला आता घरी जाऊन पाहू.
साडीमध्ये बाबरा?
अचानक दिसलं तर मला धक्काच भरला ना.
अहो ते खळ्यावर जायले कोणाच्या वावरात?
खळ्यावरच आहे ना मग. मी आता रान माझ्या वावरात गेलो होतो, तिकडून येताना मी पाहिलं.
हा खळ्यावर आहे का?
हा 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 चला, म्हणजे काय खोटं बोल राहिलो काय मग मी?
चला बरं माझ्या संग. ते गाजरा माहिती ना सर?
आता मला काय माहिती, पत्रा खाली झाकून घ्यायला ठेवलं होतं.
बाई मी म्हणलेच होते या माणसाला जाताना नीट जा मग.
आणि एवढ्या लवकर याचं काय काम येतं?
चला बरं.
आवरा चल मग
आता आवरू तर राहिले ना बाई, तुम्हीच नुसते येड्यावानी करते बाई तुम्ही तर.
मी कोण गेला माईल कपडे दिसत आहे.
बा बर का अहो तुमची बायको येईन ना, असं काय करता येडेवानी?
तू मोकळी झाली का? नाही ना, ती येणार नाही इकडं.
हा काय येडे बिडे का हो तुम्ही पण?
ती नाही येणार का? ती का रे इकडे? तिला माहिती मानावरा गेला माझ्या.
बघितलं का? हं?
पण तिला आगावे आहे ना,
का हा घातला का हरभरा वाळू?
लय अवघड.
हा बाई गजराबाई होतीच बाई, तर मला हिचा ना डाऊटच होता. आणि तिच्या आज तर लगेच साडीत बसले का तुम्ही? हा तुम्हाला काही लाज वाटते का?
हं? काय
काय करता तुम्ही?
बसला तो गप्पा मारी ये काय रे?
कुठं ती तिच्या वावरातून इकडे कशाला आली का ग?
त्यांनीच मला बोल
मी बोलावलं ये म्हटलं सावलीला बसू आपण.
काय आला
म्हणे लय ऊन झालं, सावलीत बस म्हणे जरा.
हा येत नाही.
इथं तुमच्या बापान झाड लावलं काय सावली पडायला?
सावली आहे काय आपल्या हरभऱ्याची?
हा
हरभऱ्याची सावली राखा नाही करीत होतो.
येते बाबूराव.
हा ये.
येते कोण? थांब ना, याची पाहते ना चांगली सोय.
मी काय करू का?
काय
हा पाहू द्या ना तिला बी.
काय झालं?
तुम्हाला कशी उचलून आपटे ते मी.
कसं काय आणि काय केलं आम्ही?
मग घरून काय सांगितलं तुम्हाला?
काय तूच सांग आता काय सांगितलं मा काय
काय सांगितलं काय होतं तुम्हाला? हरभरा पांगा सांगितलं तर उन्हात टाका खळाय.
हा हा
तुम्ही इथं तिला घेऊन बसले.
अरे बा आता ऊन काय झालं आता उन्हात काल पद्धती डुकरं काय कोण जनावर खायला आणि मग
हा का? मग तुम्हाला घरदार संपले का सारे?
काय आला?
घरी नव्हते येतात तुम्हाला? ऊन झालं तर घरी नाही येता आलं?
अरे पण म्हटलं रस्त्याच्या कडेला खळ आहे आपलं.
अरे पण ऐक ना, एवढी बाई सोन्यासारखी चांगली घरात असतात, तू दुसऱ्याच्या बायाच्या साडीत घुसतो काय?
हो काय बोल रे काय?
माझ्या डोळ्याने पाहिलं म्हणे. काय बोलू राहिले? मी माहिती नसत ती भोळी बाई बिचारी तशीच पडली, गेला
अहो ऊन लागत होत.
नाही नाही, मला ना आता राहायचंच नाही.
माझा नवरा रानात. हा?
मला तुमच्याकडून फारकतीच आहे.
अगं ऊन लागत होत म्हणून तो डोक्यावर पदर टाकला मावाला तिला.
हा.
तुम्ही ना आता त्या गजरी बरोबर संसार करा, मला नाही राहायचं तुमच्या संग.
म्हणजे
मला राहायचंच नाही, मी चालले जाणार आहे माय माय.
मागं बी बोललो होतो मी का, पण नाही माझा नवरा असा नाही, माझा नवरा असा नाही, माझा नवरा देव माणूस आहे.
अहो मला वाटत होतं पण मी म्हणलं सुधरण सुधरण.
हा. आता आता दाखवलं ना खरोखर.
अरे पण काय केलंच नाही आम्ही.
अहो तुम्ही साक्षी तिच्या साडीत घुसले होते, मी पाहिलं माझ्या डोळ्यानं.
अरे ऊन लागत होतं ना बरोबर वरून सावलीला पदर घेतला होता आम्ही दोघांना. ऊन लागायचं बसलो होतो गप्पा मारे.
आणि मलाच तिथं जोपुरू जोपुरू नेलं. नाही बाई माझा नवरा असा.
ऊन पाय बरं, ऊन ऊन पाय बरं किती वरून.
तुम्ही घरी चाल, चला चला घरी चाल, घरी चला, तुम्हाला दाखवते घरी.
काय आता घरी जाऊ काय? तुला कोण सांगितलं तू
मला सांगितलं ना छान काकाना.
काय?
हा बाबा हाय म्हणते तिथं.
त्याने आपल्या आपलं काय बसले ना.
हा ना.